नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे आपण बाजारभाव काय ते जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव स्थानिक बाजार समित्यांमध्ये, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे बाजार समित्यांमध्ये म्हणावं तसे सुधारले नाही. लासलगाव नाशिकमध्ये जर बघितलं तर जे आहे सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4550 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये बघितलं तर सरासरी 4500 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर जे जालनामध्ये सरासरी 4100 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट. लातूरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच रेंजमध्ये बाजारभाव सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्याची गरज आहे. सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव मात्र याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.